हॅलो, नमस्कार. माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आणि आज आपण बघणार आहोत खिडक्यांच्या ज्या मधल्या खाचा असतात त्या कशा साफ करायच्या. हा बघा, मी डीमार्टमधून एक ब्रश आणलेला आहे आणि खिडक्यांच्या ज्या खाचा असतात त्या एका साईडला एका दिशेने मी हे काढत आहे. बघा, हे बघा किती प्रमाणात घाण निघाली. यांना आपण सगळ्या खिडक्यांच्या खाचा क्लीन करू शकतो, त्याबरोबर मध्ये जे जाळी आहेत ते क्लीन करू शकतो. म्हणजे एकंदर काय, हा ब्रश खूप खूप आणि खूप आपल्याला महत्त्वपूर्ण आहे आणि हा प्रत्येकाच्या घरी असलाच पाहिजे. आता हे बघा, हे बऱ्यापैकी यानं निघतंय आणि जे काही निघत नाही ते आपल्याला सुईनं किंवा असं थोडंसं हवा मारून, फुंकर मारून करावं लागेल. खिडकीची जाळीही यानं एकदम व्यवस्थित क्लीन होती. एका साईडनं आपण खसखस खसखस घासायचं आणि हे बघा, एकदम तुमच्यापुढे रिझल्ट आहे. दोन्ही बाजूने केल्यावर अप्रतिम वारा इकडे तिकडे येऊ शकतो, व्यवस्थित हो. हा ब्रश सगळ्यांकडे असला पाहिजे. आत्ताच जाऊन डीमार्टमधून घेऊन या.